माजी शालेय शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल व माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व भव्य मतदार नोंदणी शिबिरास प्रारंभ झाला. सदर शिबिर हे वासुदेव बाबा मंदिराजवळ आयोजित केले असून दिनांक नऊ ते अकरा जुलैपर्यंत सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत सुरू असणार आहे. सदर शिबिरास भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांनी सदिच्छा भेट दिली. शिबिरास परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सदर शिबिराचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन नगरसेवक रोहित रंधे, नगरसेविका सुलोचनाताई साळुंके यांनी केले आहे. सदर शिबिरास मयूर चौधरी, अनिकेत बोरसे, रोहित चौधरी, दीपक चौधरी, काजल पावरा, प्रतीक्षा पाटील, रितिका गिरासे, रोहित जाधव, दीपक जमादार, राज सिसोदिया, रोहित नासदे, सागर साळुंके, रणजित एडवे, रामा भावसार, गिरीश चौधरी, लक्ष्मण लोहार या तरुण कार्यकर्त्यांचे सहकार्य लाभले. तर वासुदेव बाबा मंदिराचे अध्यक्ष सुरेशरावजी चौधरी व सदस्यांचे अनमोल सहकार्य प्राप्त झाले.